नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बुलढाणामध्ये एका नवजात बाळाच्या पोटात दोन अर्भक आढळल्यानं डॉक्टरही हैराण झाले. बाळावर अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. पाच डॉक्टर आणि नर्सच्या टीमनं यशस्वी शस्त्रक्रिया केली आणि दोन्ही अर्भकांना काढलं. बाळाचं वजन दोन किलो दोनशे पंचवीस ग्रॅम आहे आणि या प्रकाराला वैद्यकीय भाषेमध्ये फिटसिन फिटो असं म्हणतात आणि या देशातील पहिलाच प्रकार मानला जातोय. बाळ आणि त्याची आई दोन्ही आता सुखरूप आहेत. बोईसर पूर्व परिसरामध्ये बेकायदा दगड उत्खननामुळे पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली. अनेक खदानी दोनशे ते अडीचशे फूट खोलीपर्यंत सरळ खोदल्या गेल्या असून पोकलन आणि डंपरच्या मदतीनं दगड वाहतूक केली जात आहे. यामुळे जवळपासच्या घरांना सुद्धा या स्फोटामुळे हादरे बसत आहेत. ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतींनी याबाबत तक्रारी केल्या, मात्र कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. खदानीमध्ये साचलेल्या पाण्यामुळे शेती आणि विहिरीवर सुद्धा याचा वाईट परिणाम होतोय. तसंच या परिसरात धुळीमुळे श्वसनाचा त्रास होतोय. जिल्हा खनिकर्म अधिकारी संदीप पाटील यांनी ड्रोनद्वारे याचं मोजमाप करून कारवाईची चेतावणी दिली आहे. नाशिक मनपाच्या घनकचरा विभागानं प्रतिबंधित प्लास्टिक विरुद्ध जोरदार कारवाई सुरू केली आहे. या महिनाभरात अकराशे किलो प्रतिबंधित प्लास्टिक जप्त करण्यात आलं असून दोन हजार नऊशे पन्नास दुकानांची तपासणी केली आहे. पंचवटी विभाग पथकानं सातशे बावन्न किलो प्लास्टिक जप्त करून पंधरा हजार रुपयांचा दंड वसूल केलाय. फेरीवाले, भाजीपाला विक्रेते, हॉटेल्स आणि बस स्थानकांसह विविध ठिकाणी तपासणी केली जात आहे. आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार आणि अजित निकत यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवली जाते. दोन हजार चोवीस मध्ये एकूण एकोणतीस लाख पाच हजार रुपये दंड या कारवाईमध्ये वसूल करण्यात आला होता. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे पीएचडी तज्ज्ञ, लाल किताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण सात हजार संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. अठरा मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री पीएचडी तज्ज्ञ यांना सात चार दोन शून्य आठ चार तीन सात शून्य नऊ या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम आणि जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी प्रयागराज येथील अधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कुंभमेळ्याच्या कामकाजाचा अनुभव आणि उपाययोजना जाणून घेतल्यात. तेरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान नाशिकचे अधिकारी प्रयागराजला भेट देणार आहेत आणि तिथली कामं तसंच सुरक्षेचे उपाय जाणून घेणार आहेत. प्रशासनानं कुंभमेळ्यासाठी तयारी सुरू केलेली आहे आणि दोन वर्ष लागणारी कामं प्राधान्यानं हाती घेण्याचे निर्देश डॉक्टर गेडाम यांनी दिलेत. साधुग्रामसाठी भूसंपादन विषय मार्गी लावण्याची सूचना देखील यावेळेस करण्यात आली आहे. गोदावरीचे दुर्गंधीयुक्त पाणी सोडले जात असल्यानं इथे नाराजी सुद्धा व्यक्त करण्यात आली. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि यासाठीच ही तयारी सुरू आहे. घोटी तालुक्यातील कांचनगाव शिवारातील ठाकूरवाडी येथून तीस जानेवारीला बेपत्ता झालेल्या एकोणीस वर्षीय मनीषा भाऊ पारदी आणि अठरा वर्षीय सरिता काळू भगत यांचे मृतदेह काल घोटी काळुसे मार्गावर शेणावड बंधाऱ्याच्या आउटलोड पाणीसाठा असलेल्या विहिरीमध्ये कुजलेल्या अवस्थेत आढळले. पोलीस यांनी चौकशी करीत या प्रकरणाचा आता तपास सुरू केलेला आहे. मनीषाच्या पालकांनी एक फेब्रुवारीला याबाबत तक्रार दिली होती. मृतदेहांची शवविच्छेदनासाठी घोटी ग्रामीण रुग्णालयात पाठवणी करण्यात आली आहे. पोलीस आत्महत्या आहे की घातपात आहे याचा तपास करीत आहेत. अधिक तपासानंतर स्पष्ट चित्र समोर येईल अशी माहिती सुद्धा पोलिसांनी दिली आहे. मात्र या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.